स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आहे तान्हा पोळा आणि माझ्या पिल्लूचा पोळा आहे. चला, तिथे पोळा भरलेला आहे आणि आम्हाला भरपूर लेट झालेला आहे. पिल्लू पुढे गेलेली आहे. सो चला फास्ट. सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना सॉरी माझ्याकडून, कारण मी पूर्ण व्लॉग तुमच्यासोबत नाही शेअर करू शकले, कारण आमच्या मागेच खूप गडबड झाली होती. आम्ही वेळेवरच सगळं काही पटापट पटपट केलं. आम्हाला माहीत होतं की तान्हा पोळा आहे आणि जावं लागतं, पण वेळेपर्यंत आम्ही तयारीच नाही केली. बघा किती छान असं आमच्या घरासमोरच खूप छान असं तान्हा पोळ्याची तयारी केली होती. छोट्या छोट्या मुलांनीच केली होती, पण नंतर त्याच्यामध्ये मोठे मोठे पण <laughs> झाले त्याच्यामध्ये सामील. आणि माझी पिल्लू पण घेऊन गेलो होतो आम्ही. <laughs> आणि माझी पिल्लू बघा त्या बाजूच्या दिदीची कसे फ्लावर ओढत होती तिच्या बैलाचे. आणि बघा भरपूर सारे गिफ्ट पण आणले होते त्यांनी, ज्यांनी पोळा भरवला होता त्यांनी. आणि मी तान्ह्या पोळाला फर्स्ट टाईम गेली आणि माझ्या पिल्लूचा फर्स्ट तान्हा पोळा होता, कारण आम्ही आजपर्यंत कधी तान्ह्या पोळामध्ये गेलोच नाही. आणि भरपूर जण होते, भरपूर मुलं होते, भरपूर मुलांचे आईवडील त्यांना घेऊन आले होते. 30-35 जणं तर होतेच होते. आणि पोळा होईपर्यंत येतच येत होते, येतच येत होते. खूप छान वाटत होतं. आणि खूप छान छान मुली अशा नऊवारी वगैरे घालून आल्या होत्या, शेतकऱ्यासारखी तयारी करून आल्या होत्या कोणत्या कोणत्या काही मुली. आणि काही काही मुलं पण छान असं धोतर वगैरे घालून छान असं शेतकऱ्यासारखं लुक करून आले होते. खूप छान वाटलं. आणि खूप छान असं बैल पण सजवून आणले होते सगळ्यांनी, खूपच सुंदर दिसत होतं. तर एका काकांनी ज्यांना मान दिला होता त्यांनी हनुमानजीचं मंदिर आहे तिथे पूजा करून घेतली. नंतर सगळ्या मुलांना अक्षवन केलं, सगळ्या बैलांना अक्षवन केलं, सगळ्याच्या सगळ्या. आणि माझ्या पिल्लूला बघा कशी <laughs> खुर्ची आणली होती बसायला, कारण ती खूप चिडचिड झाली होती, भरपूर गरमी पण होत होती. आणि अक्षवन झाल्यानंतर सगळ्यांना गिफ्ट वाटायला सुरुवात केली. सगळ्यात आधी तर मोठ्या मोठ्या चॉकलेट वगैरे मिळाल्या, नंतर बॉटल्स मिळाल्या सगळ्या मुलांना, आणि किंडर जॉय मिळाले सगळ्यांना, छोटे छोटे चॉकलेट पण भरपूर मिळाल्या. आणखी <laughs> हे मिळालं, काय म्हणतात त्याला, स्केच पेन, ड्रॉइंग बुक मिळाले. आणि हे बघा अक्षवन करून राहिले माझ्या मुलीला <laughs> ते काका. आणि खूपच छान त्यांनी सगळ्यांना अक्षवन केलं, मला खूप छान वाटलं. आणि भरपूर सारे गिफ्ट पण मिळाले. मी तर फर्स्ट टाईम अशा तान्ह्या पोळ्यामध्ये गेले आणि मला खूप छान वाटलं, खूप छान. फक्त माझी एकच इच्छा आहे की माझ्या पिल्लूला असेच खूप सारे तान्हे पोळे असू द्या माझ्या पिल्लूच्या नशिबात. आणि खूप छान वाटलं मला तान्ह्या पोळ्यामध्ये जाऊन. तर हाच होता आमचा आजचा तान्हा पोळा. चला आता गिफ्ट बघून घ्या. आलो आहे तान्ह्या पोळ्यातून. पिल्लूला बघा किती सारे गिफ्ट भेटलेले आहेत. टुडून टुडून बॉटल भेटली. अरे अरे, चॉकलेट पूर्णच खातं बाई, काय करू तुझं? हे बघा स्केच पेन.
इकडे गेलतो आम्ही, ते पुढे भेटत होता आम्हाला.
हो का? सगळं तुम्ही काय जमाच करू किंडर
हार तर भेटत ना मग.
हो, बरोबर आहे. अगं, चॉकलेट नको खाऊ.
एक पण एक
चॉकलेटच खाते माझी पिल्लू. हे बघा, मोठी चॉकलेट पण भेटली. माझी शानू बघा, तिला सगळं पाहिजेच पाहिजे. खूप मजा आली, मस्त छान वाटलं पोळ्यामध्ये. भरपूर गिफ्ट दिले, खूप छान, सुंदर. हा व्हिडिओ आहे पोळ्याच्या दिवसचा. ज्या दिवशी पोळा होता त्या दिवशी रिअल बैलाची जोडी आली होती पूजा करण्यासाठी आणि एक काका घेऊन आले होते, शेतकरी काका, आणि खूप छान अशी जोडी होती, तुम्ही बघू शकता. आम्ही सगळ्यांनी पूजा केली, खूप छान पूजा घडली आणि पूर्ण कॉलनीमध्ये त्यांचं खूप छान अशी पूजा झाली. माझ्या स्वानंदीचा बैल आहे बाबा, कसे छान आहे रे बाबा, कसे छान आहे रे पिल्लू, खूपच छान आहे, खूपच छान. अरे अरे, हार नाही काढू, असे बॅड काम नाही करू बाबा, नाही करू. तुझ्या हंबा आहे ना, तुला तान्या पडायला. फुल नाही खायचं, अजिबात फुल नाही खायचं. जे ते तोंडामध्येच टाकायला पाहिजे का तुला? हे घे ना, तुझ्या हंबाशी खेळ, हे घे, हे घे, खेळ. बघ किती क्यूट आहे. अगं बाई, तिचा हार पूर्ण तोडते हे पोरगी. अगं ग ग ग ग ग ग, काय पोरगी खरंच. अगं मी तुला काय म्हणत आहे, हंबाशी खेळ, तू त्याच्या गळ्यातला हार काढत आहे आणि खात आहे. हा, अले अले अले, नाही रे पिल्लू, असं नाही करू रे. आईने कशासाठी हार केला? हा, वा बरं, फुलं वाहते माझी पिल्लू हंबाला, फुलं वाहते. चला बसा खाली, बसा बसा खाली बसा पिल्लू, बसा. हा, व्हेरी गुड. छान माझं बाळ आणि माझ्या बाळाचा हंबा किती छान, किती छान. आले आले, नको नको, प्लीज प्लीज प्लीज, नको ग, नको ना ग, नको ना. मी तुला कशासाठी म्हटलं? अरे अरे देवा, पिल्लू, स्वानंदी, अरे अरे अरे, काय बॅड काम केलं या पोरीने. धन्य धन्य धन्य. खायचं नाही, खायचं नाही. हा बघशील बाई, त्याची शिंग लागतील तुला. हो, खायचं नाही ग ते फूल, नाही खायचं ग ते फूल.
जय जय बाबा कर, जय जय बाबा कर पिल्लू, जय जय बाबा कर, हंबाला जय जय बाबा कर, जय जय बाबा कर.
कानात बोल.
हा.
नंदीच्या कानात बोल.
विठ्ठल विठ्ठल कर नंदीला.
कानात बोल त्याच्या.
नंदीला कानात माग, तुझी विश माग, काय पाहिजे तुला?
काय पाहिजे तुला?
काय पाहिजे पिल्लू, माझ्या पिल्लूला? हे स्वानंदी, काय पाहिजे तुला? काय पाहिजे? अगं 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 अगं. असं सोडायचं आणि तोडायचं. उभी राहू नको, उभी राहू नको, त्याला चाकं आहेत आणि ते समोर समोर मागं मागं जाते. काय खाल्लं तू? काय खाल्लं तू?